दिवाळी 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 आली आहे जवळ आणि सगळ्यांची मात्र गडबड चालली आहे. शॉपिंग, घरातली साफसफाई अगोदर, त्याच्यानंतर शॉपिंग, परत फराळ, परत दिवे आणा, रांगोळ्या आणा, कपडे आणा, हे आणा, ते आणा, सगळ्यांची नुसती गडबड चालू आहे. आमचं पण तसंच चाललंय, सगळी गडबड चालू आहे, सगळी कामं सोबतच चालू आहे. क्लिनिंग पण, फराळाचं पण, शॉपिंग पण, सगळ्याच गोष्टी. आणि सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी भेटणारे एकमेव साधन ते म्हणजे डीमार्ट. तर प्रत्येक ठिकाणी डीमार्ट आता आहे आणि डीमार्टमध्ये दिवाळीला प्रचंड गर्दी असते, कारण सगळ्या वस्तू एकाच ठिकाणी भेटतात, म्हणून लोकांना शक्यतो ते चांगलं वाटतं. तर मग आज आम्ही सुद्धा निघालो डीमार्टला. बघूया आमच्या इकडं काय कंडिशन आहे. ऐकलंय की डीमार्टमध्ये प्रचंड गर्दी आहे. बघूया आता निघता निघता उशीर झालेला आहे, काय कंडिशन आहे ते मी तुम्हाला दाखवते. आमच्या अंकलेश्वरचं डीमार्ट पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि साहेब आता गाडी काढून रेडी आहे, त्याच्यामुळे मी पटकन निघते. आज सकाळपासून काम इतकं होतं ना, त्यातली त्यात मुलं पण घरी, यांना पण सुट्टी होती. असं असताना खूप काम पडतं घरातलं पण. आणि आज फराळाला पण सुरुवात केलेली आणि त्याच दिवशी आज 4 वाजता आम्ही डीमार्टला पण चाललेले, त्याच्यामुळे सकाळपासून अजिबात बसलेली नाही, खूपच थकवा आला होता. मग गाडीत बसली तेवढीच थोडासा आराम मला भेटला आणि बाकी येताना पण तेवढाच थोडासा आराम भेटला. नंतर पण घरी येऊन काम वगैरे. तसं तर डीमार्टमध्ये गेलं ना की किती वेळ कुठं जातो तेच कळत नाही. बाहेर येऊन बघतो तर एकदम अंधार झालेला असतो. आमच्यासोबत तर असंच होतं दरवेळेस. पण काय होतं, बऱ्याचशा गोष्टी नवीन नवीन वगैरे डीमार्टमध्ये एकाच ठिकाणी सगळ्या भेटतात, त्याच्यामुळं मग डीमार्ट बरं वाटतं दिवाळीच्या वेळेस, सगळंच काही एका ठिकाणी भेटून जातं. म्हणून मग आम्ही डीमार्टमध्ये येऊन गेलो. तर हे आहे आमचं अंकलेश्वरचं डीमार्ट. थोडंसं लांब आहे घरापासून, म्हणून मग गाडी घेऊनच गेलो. सामान पण खूप सारं होतं आणि मुलांना पण थोडीशी एक्साइटमेंट होती, त्यांना पण भारी वाटतं डीमार्टला. असं एरवी आम्ही येतो तर मुलांना घेऊन येत नाही, पण आज दोघांना पण घेऊन आले, कारण दिवाळी असते तेव्हा त्यांना पण फार जास्त यायचं असतं डीमार्टला, म्हणजे त्यांना पण काय काय घ्यायला वगैरे भेटतं आणि थोडंसं त्यांना पण एन्जॉयमेंट तेवढंच होतं, म्हणून मग सगळेच आलो. दीदी आल्या नाही, दीदींना स्कूलमध्ये आज मीटिंग होती म्हणून त्यांना निघायला उशीर झाला, मग दीदींना घरीच ठेवलं, नाहीतर आम्ही सगळेच येणार होतो. तेवढी काय जास्त गर्दी आल्या आल्या तर नाही वाटली आम्हाला, पण नंतर नंतर गर्दी झालेली होती, ठीक होतं. आणि दिवाळी स्पेशल पण बरंच काही होतं. तर हे आहे चवडाफळी आणि मठिया स्पेशली हे आम्हाला घ्यायचं होतं. तर ह्याच्यातलं काही आम्हाला प्रॉपर तेवढं नॉलेज नाही आहे, कारण हे गुजराती पदार्थ असल्यामुळं त्यातलं काय आम्हाला एवढं कळत नाही. आम्ही तर डीमार्टमधूनच घेतो आणि जे प्रॉपर गुजराती असतात त्यांचं खूप असतं सगळं, हे चांगलं ते वाईट असं तसं. मग आम्ही तर आपलं घेतलं जे भेटतं डीमार्टमध्ये ते. आणि नंतर चालू होते तर आता तर स्कूलला सुट्ट्या लागल्यात, पण तरी पण ह्यांना टिफिन पाहिजे होता दोघांना. बघून त्यांना सुचतंय सगळं टिफिन दुनिया काय काय, असं तर लक्षात पण नसेल की टिफिन घ्यायचं आहे म्हणून. त्याच्यानंतर साबण घेतले आम्ही. आणि यांचं नेहमी म्हणणं असतं की डीमार्टच्या वस्तूंचं ना प्रोडक्शन वेगळं असतं, म्हणून ते कंपनीला परवडतं आणि म्हणून ते गेट वन बाय वन ठेवतात. ही गोष्ट मला खरं वाटती, कारण ज्या साबणा मी बाहेरून आणते रिनच्या, त्याच्यामध्ये ना पावडर पावडर असं निघत नाही. आणि डीमार्टमधून घेतलेल्या रिन साबणाने जेव्हा कपडे धुते ना तेव्हा असं एकदम पावडर पावडरसारखं राहतं, खाली टाईल्सवरती दिसतं मला. म्हणून मला पण असं वाटतं की कदाचित इथलं प्रोडक्शन वेगळं असू शकतं. आणि डीमार्टला गेलं की किचन सेक्शनमधून काही बाहेर पडावंसं वाटत नाही, खूप काही असतं. पण मग वॉलेटकडे पण बघावं लागतं जरा, आपल्या बजेटमध्ये बसेल नाही बसेल. नाही म्हटलं तरी दिवाळीचं डीमार्टचं 8-9 हजारपर्यंत जातच जातं शॉपिंग, किती हात आकडला तरी पण. कारण इथं आल्यानंतर काही मोह आवरत नाही, एक से बडकर एक वस्तू बघायला भेटतात आणि घ्याव्याशा सुद्धा वाटतात. मुलांचं सुद्धा चालू असतं, बॉटल घ्यायची, टिफिन घ्यायचा, खेळणे घ्यायचे. ते खेळण्याच्या सेक्शनकडे तर जाऊच नको म्हणून डोळे चमकवले होते यांना, तरीसुद्धा ह्या पोराला दिसलं आणि त्याने थोडा वेळ डोकं खाल्लंच खाल्लं. थंडी आली आहे म्हटलं ब्लँकेट घेऊया एखादं गरम असं वाटेल असं, गावाला वगैरे पण ट्रॅव्हलिंगमध्ये पण घेऊन जाऊ शकू असं. आणि गावाला जाताना मी माझं एकतरी पांघरायचं घेऊनच जाते, कारण काय माहिती मला माझं माझंच आवडतं, दुसऱ्याच्या पांघरायच्यामध्ये मला काही झोप येत नाही म्हणून बघत होते मी. हे म्हणत होते पडदे खूप छान आहेत, आपण घरातले पडदे चेंज करूया, खूपच सुंदर सुंदर पडदे होते. त्यांना म्हटलं विनाकारण खर्च वाढवायची गरज नाही, घराचे पाच सहा खिडक्या आहेत, पाच सहा खिडक्यांना पडदे बसवायचे म्हटलं तरी आपले 4-5 हजार असेच जातील, कितीही स्वस्तात आणि ऑफरमध्ये असले तरी. म्हणून मग म्हटलं नको, आपण पडदे कॅन्सल करूया. ठीकठाक आहेत पडदे घरातले, काही फाटलेले बिटलेले किंवा खूप खराब झालेले नाही आहेत. सगळ्यात शेवटी बारी आली माझ्या यांची आणि त्यांच्यासाठी आम्ही बघत होतो शर्ट वगैरे, पण क्वालिटी काय मला तेवढी आवडली नाही त्यांच्या साईजमध्ये, म्हणून बघून बघून परत शेवटी त्यांना एक कुर्ती घेतली आम्ही दिवाळीसाठी. दुसरं इथं त्यांच्यासाठी काहीच नाही घेतलं, मुलांसाठी कपडे घेतले आणि माझ्यासाठी सुद्धा पहिल्यांदा आम्ही काहीच घेतलं नाही, कारण माझी शॉपिंग बऱ्यापैकी झालेली होती. आणि बघता बघता तुम्हाला मी बोललीच होती की शॉपिंग होईपर्यंत कधी अंधार होतो तेच कळत नाही. बाहेर आलो तर अंधार झालेला होता, आतमध्ये काही गोष्टी लक्षात येत नाहीत. सगळेच खूप दमून गेले होते आणि हे बघा दमून गेल्यामुळे असे बसले होते डिक्कीत येऊन. त्यांना उतरवलं, सामान भरलं आणि मग आम्ही निघालो घरी जायला. आणि खूप उशीर झाला होता, घरी जाऊन पोटा पाण्याचं पण बघायचं होतं. विचार आहे बाहेरूनच जेवण करून जाऊया म्हणून, तर बघू आता काय होतं ते. शक्यतो तो बाहेरच खाऊन जाणार आहे आम्ही, कारण घरी जाईपर्यंत घरी जाऊन बनवायची कॅपॅसिटी नाही आहे. आता 8 वाजत आलेले आहेत, म्हणून मग बाहेरूनच खाऊया आणि दिदींसाठी पार्सल घेऊन जाऊया. चला मग बाय, भेटूया पुढच्या व्लॉग.